लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 45 जागा जिंकून आणण्याचे दावे करणाऱ्या महायुतीच्या पदरी अपयश आलं. भाजपचे 9, शिंदे सेनेचे 7 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा केवळ 1 असे महायुतीचे केवळ 17 खासदार निवडून आले. त्याउलट महाविकास आघाडीनं तब्बल 30 जागांवर अनपेक्षित असं यश मिळवलं. मराठा आरक्षण आंदोलकांचा संताप, शेतकरी बेरोजगार तरुणांचा रोष आणि वाढती महागाई यामुळं मतदारांनी भाजपला साफ नाकारलं. हाच नकारात्मक ट्रेंड कायम राहिला तर 4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही महायुतीचा पराभव होणार हे नक्की, याची खात्री तिन्ही पक्षातील आमदारांना पटली आहे. त्यातच भाजपनं शिंदे सेनेची केंद्रात फक्त राज्यमंत्रीपदावर बोळवण केली. त्यांचा कॅबिनेट मंत्रिपदावर दावा होता, पण ते भाजपनं मान्य केलं नाही. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकही मंत्रिपद मिळालं नाही. अजितदादांचा गट कॅबिनेट मंत्रिपदासाठी आग्रही होता, तर भाजपनं त्यांना फक्त राज्यमंत्रिपद देण्याची तयारी दर्शवली. अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी ती नाकारली. त्यामुळं दादा गटाला मंत्रिपदच मिळालं नाही. कॅबिनेटच्या हट्टापायी हाती आलेलं राज्यमंत्रिपदही दादानं गमावलं. त्यामुळं राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये आणि आमदार खासदारांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आता विधानसभेला उद्धव ठाकरे आणि शरद पवारांबद्दलची सहानुभूतीच चालणार असल्याचं चित्र आमदारांना दिसतंय. त्यामुळे शिंदे गट आणि अजितदादा गटातील सुमारे 18 ते 10 आमदारांनी ठाकरे आणि शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आमदार रोहित पवार यांनी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच अजित पवार गटाचे 18 आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा केला. तर खासदार संजय राऊत यांनीही शिंदे सेनेचं काही आमदार परतू शकतात असे दावे केले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जातीये. महाराष्ट्रात ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुका होत आहे. 2019मध्ये झालेल्या विधानसभेत भाजप आणि एकसंघ शिवसेनेची युती होती. त्यात भाजपला 288 पैकी 105, शिवसेनेला 56 जागा होत्या. मात्र निकालानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडून काँग्रेस राष्ट्रवादीच्या मदतीनं सत्ता मिळवली. त्याचा बदला म्हणून भाजपनं 2 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेना फोडून आपलं सरकार आणलं. आता शिवसेनेच्या 56 पैकी 41 आमदार शिंदेंसोबत तर उर्वरित 15 आमदार ठाकरेंसोबत आहेत. गेल्यावेळी काँग्रेसचे 44 तर एकसंघ राष्ट्रवादीचे 54 आमदार विजयी झाले होते. मात्र पक्ष फुटल्यानंतर अजित पवारांसोबत 40 आमदार गेले आणि शरद पवारांकडे 14 जणच राहिले. पण महाराष्ट्रात ठाकरे आणि शरद पवार यांना सहानुभूती असल्याचं लोकसभेच्या निकालात स्पष्ट झाल्यानंतर या दोन्ही बंडखोर पक्षातील काही आमदार शिवसेना आणि राष्ट्रवादीत परतण्याची शक्यता आता वर्तवली जातीये.
लोकसभा निवडणुकीत पारनेरचे आमदार निलेश लंके हे अजित पवार गटातून शरद पवार गटात परतले. नगर मतदारसंघातून शरद पवारांनी त्यांना उमेदवारी दिली आणि भाजपचे मातब्बर उमेदवार सुजय विखे यांच्या विरोधात निवडून ते आले. या लिटमस टेस्टवरून अजित पवार गटातील आमदारांना धडकी भरली आहे. अजित पवार यांनी लोकसभेला 4 उमेदवार उभे केले होते. त्यापैकी फक्त सुनील तटकरे हे एकमेव विजयी झाले. या विजयाचं श्रेय तटकरेंच्या स्वतःच्या प्रभावाला जातं. बारामतीत अजित पवार स्वतःच्या पत्नीचा पराभव वाचवू शकले नाही. त्यांच्या पक्षाचे मंत्री छगन भुजबळ यांना लोकसभेला नाशिकमधून उमेदवारी न मिळाल्यानं ते नाराज आहेत. त्यांच्या समर्थकांनी शिंदेंच्या शिवसेनेविरोधात काम करून उद्धव सेनेचे राजाभाऊ वाजे यांच्या विजयात हातभार लावला. विधानसभेपूर्वी भुजबळ वेगळा निर्णय घेऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यांच्यासोबत अनेक ओबीसी आमदारांची घरवापसी होऊ शकते. एकनाथ शिंदे यांनी लोकसभेला 15 उमेदवार दिले होते. त्यापैकी 7 जण विजयी झाले. उर्वरित 8 ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांनी त्यांचा पराभव केला. मुंबईत 3 उमेदवार जिंकून आणत ठाकरेंनी महाराष्ट्राच्या राजधानीवर आपलंच वर्चस्व असल्याचं सिद्ध केलं. मराठवाडा या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यावरही उद्धव सेनेनं वर्चस्व कायम राखलं. त्यामुळं आता या भागातील शिंदेंच्या आमदारांना पराभवाची धास्ती वाटू लागली आहे. शिंदेंचे मराठवाड्यातील मंत्री अब्दुल सत्तार यांनी लोकसभेला काँग्रेसला मताधिक्य घेऊन घरवापसीचे संकेत दिले. असंच अजून 8 ते 10 आमदार शिवसेनेकडे परतू शकतात. लोकसभेत चांगला निकाल लागल्यानंतर शरद पवारांनी विधानसभेची स्ट्रॅटेजी तयार केली आहे. यात त्यांनी अजित पवार गटात गेलेल्या 30 आमदारांविरोधात तगडे उमेदवार आतापासूनच निश्चित केले. अजित गटाच्या उमेदवारांना पाडणं हेच त्यांचं टार्गेट ठेवून तशी वातावरण निर्मिती करायला त्यांनी सुरुवात केली आहे. त्यामुळं पवारांच्या धास्तीनं निवडणुकीपूर्वीच अजित गटाचे काही आमदार पवारांच्या तंबूत परतू शकतात. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ अजून 4 महिने बाकी आहे. त्यामुळं लगेचच शिंदे गट किंवा अजित गटाचे आमदार मंत्री घरवापसी करणार नाही. या 4 महिन्यात मतदारसंघाच्या विकासासाठी ते भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न करतील. मात्र निवडणुका जाहीर होण्याच्या काळात ते पक्षांतर करू शकतात. त्यामुळं तूर्त शिंदे सरकारला काहीही धोका नसला तरी सत्ताधाऱ्यांमध्ये अस्वस्थता मात्र राहणार यात शंका नाही.